कसं झालं नाटक? जीव देवा. नमस्कार मित्रांनो, तुमचं परत एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजची तारीख आहे 24 आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 8:30 वाजलेले आहेत. तुम्ही बघू शकता. तर 8:30 वाजलेले आहेत. आपण पहिला गेलतो धारावीला, धारावी आईचं दर्शन घेतलं. आज आपलं आहे नाटक जाणून बुजून. त्यासाठी बघा कधीपासून तयारी वगैरे चालू आहे. इथे बघा रवी दादा, ऑल the best. इकडे बघा सेटअप चालू आहे. आणि चला आता चेतन दादा आलेले आहेत, जाणून बुजून चेतन दादा आलेले आहेत. तर आता त्यांना पण आपण घेऊया. आणि आता मी चाललोय घरी. आपण कपडे वगैरे चेंज करूया आणि परत येऊया. तर चलो.
साथ में मचाती मेरी गैंग, सबको ठसाती मेरी गैंग, पब्लिक को हसाती.
किशोरदा आपल्याला नवीन सेटअप दाखवतो, त्याने आपल्यासाठी खास नवीन सेटअप आणलाय.
आजपासून नवीन सेटअप.
वा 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 वा, भारी रे एकदम.
हा.
रोष नाट्यमंडळ राई ई. तर चला आता आपण बाहेर चाललोय.
Much, much, much later.
आता आपण स्टेजवरून घरी आलेलो, थोडं कपडे वगैरे चेंज केले आणि आता आपले नाटकाचे कपडे पण घेतले, बॅग घेतले बघा. आणि आता आपण परत चाललोय स्टेजजवळ. तर चला जाऊया स्टेजवर आणि डायरेक्ट तुम्हाला भेटतो. आता आपण आलोय स्टेजच्या मागे. बघा इथे काय दिसतं, आपलं स्टेज आहे आणि इथे मेकअप चालू आहे. तर आता आपण रामाच्या मंदिरात दर्शनासाठी चाललोय. चलो भाई साहब, हे बघा इथून शॉर्टकटने चाललोय. चला, जय श्रीराम, गणपती बाप्पा मोरया. आणि आता
नादातुनिया नाद निर्मितो.
आपण दर्शन वगैरे घेतलं आणि इकडे बघा मेकअप चालू आहे. ह्यांचा मेकअप झालेला आहे आणि यांचा चालू आहे मेकअप मॅन सिद्धेश दा आणि आपला किशोर दादा मेकअप मॅन. बघा मेकअप चालू आहे.
बघा ताई रेडी झालेत, काकी रेडी झालेत. ऑल the best आम्हाला द्या, तुम्हाला सगळं येतं, आम्हाला काय नाही येत. हो.
Few moments later.
तुम्ही बघू शकता आता पूर्ण पहिल्या रोलमध्ये कपडे वगैरे घालून आता रेडी झालोय. बघा हातात टोपी वगैरे पण आहे. तिथे घाई झालती कारण की टाइम झालाय नाटकाचा. आणि इथे बघू शकता तुम्ही. हाय हाय. तर इकडे बघा सगळेजण रेडी होऊन, हा सबस्क्राईब करा. तर चला आता आपण रेडी झाले, रेडी व्हायला मेकअपसाठी बसतोय. बघा प्रिन्स प्रिन्स रेडी झालाय. बघा तुम्ही दिसत असेल तुम्ही, तो रेडी झालाय.
Like, subscribe, share.
Like subscribe share. तर चला आता आपण मेकअपला बसूया. त्याच्या अगोदर तुम्हाला आमचा सेट दाखवतो. बघा आपले गोंद्याजी पण रेडी झालेले आहेत, आता ते पण मेकअपला बसतात आहे गोंद्या आणि ताई वगैरे तुम्ही बघितलं पहिलाच. तर चला आता आपण जाऊया स्टेजवर. असा काय आपला पूर्ण स्टेज आहे बघा. हाय हाय हाय, आपला असा काय स्टेज आहे. आणि इथे स्मित भाई,
All the best.
Thank you बाबा, thank you आपल्याला,
मस्त एकदम भाई, आग लावायचे.
Thank you thank you बाबा. बघा पूर्ण असं आता पूजेची तयारी पण चालू आहे. तर चला आपण तयारीला लागूया. बघा चेतनदाचा मेकअप चालू आहे आणि आता सगळ्यांना वरती बोलवले म्हणून जयेशदा सांगत आलाय. जयेशदा all the best, thank you thank you.
पताका सजावट आणि पालखी मानकरी आमचे नळाले मित्रमंडळ राई यांचा यंदाचा मान होता, लक्षात घ्या. त्यांनी मोलाचं
Morya,
Gajanan Maharaj की, राजराज प्रभु रामचंद्र की, पार्वती पती हर महादेव की, गोपाल कृष्ण भगवान की, गावदेवी माते की, बजरंगबली हनुमान की.
जय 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 जय.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी देव कृपा तयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी गळती माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्रीमंत चितपरा दुर्गौरी कुमरा, चंदनाची लोटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव मंगळ उत्तेज, रामी रामदासा शक्तीचा बोध. जय देव जय देव जय हनुमंता, तुमचे ही प्रसादे लाभे गोसंता.
एकदम बिंदास हा?
हे का गेले?
तू आलीस ना म्हणून.
म्हणजे?
म्हणजे म्हणजे आपल्याला बोलता यावं ना म्हणून.
अच्छा, काय ते?
सारिका, ऐक ना, मला तू खूप आवडतेस. लग्न करशील माझ्याशी?
हो.
ए, गप! काय? चला निघा.
क्या मार?
ए, क्या मार क्या? हलवा है,
पक्या मार. पैसे घेतलेत, मार.
वैन सब उजड़ा, जालिम नजर हटा ले. मेरा चैन वैन सब उजड़ा, जालिम नजर हटा ले. बर्बाद हो रहे हैं जी, बर्बाद हो रहे हैं जी तेरे अपने शहर वाले.
मुलाला चांगलं वळण लावणं. ह्याच्यातला एका तरी हाताने आम्हाला सावरलं असतं ना, तर आमच्यातला एक तरी तरुण वाचला असता. होय, आमच्यातला एक तरी तरुण वाचला असता.
अजूनही वेळ आहे हात देण्याची, तरच आजच्या या वर्तमानात उद्याचा उषःकाल असेल. अन्यथा उद्या घरची चूल पेटवण्यासाठी आयुष्य जाळावी लागतील आणि तेव्हा फासाचे दोरखंडही कमी पडतील. फास तोच आहे, पण पूर्वी त्यात अडकलेल्या माना ताठ होत्या, कणखर होत्या, अभिमानी होत्या. त्यांना स्वार्थ नव्हता तर परमार्थ होता. आजही फास तोच आहे, पण त्यातील माना परिस्थितीपुढे झुकलेल्या आहेत. उद्याही फास तोच असेल, पण त्यातील माना जबरदस्ती अडकवलेल्या असतील, लाचार असतील. कारण या समस्येवर एकच पर्याय असेल, स्वतःला फासावर लटकवून घेणं अथवा पिढीच्या पिढी फासावर लटकवणं. और ये अदालत इन्हें दफा 302 के तहत सजाए मौत सुनाती है.
नाही वाचलो जाणून बुजून नका देऊ हो फाशी. नाही वाचलो जाणून बुजून नका देऊ हो फाशी. फाशी.
साथ दिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. Thank you very much. आता भेटूया पुन्हा एकदा पारायणला, पारायण नंतर गावदेवीच्या जत्रेला.
Ganpati Bappa Mangal Murti Dharavi माते के बजरंग बली के. तुम्ही बघू शकता आपलं आता नाटक संपलेलं आहे. खूप चांगलं असं नाटक झालं, यांची प्रतिक्रिया आहे, आपल्याला तर माहिती नाही. सर कसं वाटतं तुम्हाला नाटक?
एक नंबर, एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
राजदा, कसं झालं नाटक?
मस्त आला तुझं सोडून.
Edit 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 bye edit. Mrunal दीदी कसं झालं सांगा मला. Thank you, thank you.
एक नंबर, अरे एक नंबर.
चला आता नाटक वगैरे झालेलं आहे. किशोरदा कसं वाटलं नाटक?
मेकअप पण काढलेलं छान, सगळ्यात खूप सगळे लोक जुनी भेटले इकडे, आर्टिस्ट खूप छान मजा आली मला तर.
किशोर दादाला तुम्ही याच्या पहिल्याच्या ब्लॉग मध्ये पण बघितलं असेल, आपल्या दौऱ्यावाल्या ब्लॉग मध्ये आपला नाट्य मंडळाचा मेकअप मॅन किशोर दादा. ए कसं वाटलं नाटक?
चांगला वाटला, पण तुझा सीन बरोबर नव्हता.
Edit edit edit.
Few moments later.
आपलं नाटक झालं, त्यानंतर आता आपण बघा कुठे आलोय, नानांच्या घरी. इकडे बघा सगळ्यांची आता पार्टी चालू आहे.
Like, share, subscribe.
तेल जास्त आहे,
एक नंबर, एक नंबर,
तेल जास्त आहे.
बघा रिओ पार्टी चालू आहे सगळ्यांची आता.
आपला हे काय
हे बघा भरलेला आहे, भरलेला आहे खाली बघा, क्लिअर करतो रिओ आहे. बघा नंतर मेसेज बिसेज करू नका, रिओ आहे रिओ. हा, चला आता एन्जॉय करूया, नंतर तुम्हाला भेटतो.
नमस्कार, माझं नाव सुनील दत्ताराम पाटेकर. मी आता जे राईमध्ये जाणून बुजून नाटक झालं त्याचं मी दिग्दर्शन केलं होतं. छान वाटलं, खूप चांगली चांगली माणसं भेटली, खूप चांगला अनुभव आला आणि खूप चांगले नट.
तुला डेअर काय दिलाय? तुला डेअर काय दिलाय?
मला कोणाला तरी पकडून घेऊन नाचवायचं.
पण कोणाला म्हणजे असं?
मी आता बघते
पप्पा सोडून सगळ्यांना. Let's go. बघूया हिला कोण भेटत का. एक मिनिट वेट. अरे विचार भाई, अशी काय करते?
One eternity later.
किशोर नानाला पकडला आहे.
मी नाचत होतो एकदम.
नाचा नाचा.
नाही नाही. अरे प्रीतम प्यारे. Okay done done done. बस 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 बस.
बघू शकता आता आम्ही ट्रूथ अँड डेअर खेळत होतो, तर माझ्यावर डेअर आलाय. तर काय डेअर दिलाय मला?
ओके, सो प्रतीकला डेअर असं आहे की टेबलच्या वरती चढून बॉबी देओलचं जे फेमस सॉन्ग आहे आताचं जमल कडू, त्याच्यावर बाहेरची बिअरची बॉटल घेऊन डोक्यावर चढून नाचायचं.
Let's go.
ए वरती हात सोड, ए ठेव हात सोड.
टॉवेलला हात सोडा.
नको भाई. बघू शकता गाईज, मी माझं डेअर कंप्लीट केले.
खूप छान डेअर कंप्लीट केलं, खूप छान.
तुम्ही समजलात, बाकी पुढचं आता पुढचं बघा.
तोंड नीट दाखवा आपलं.
तुम्ही समजू शकता आता काय आहे ते. तर आता पुढचा डेअर करूया आपण.
पुढचा डेअर.
कोणावर येतो बघूया.
चिकनची
प्लेट हात घेऊन
हे बघा, चिकनची प्लेट घेऊन बसलोय पूर्ण.
वाजलेले किती आहेत? वाजले गाईस, गाईस 3:30 वाजले.
जास्त नाही, फक्त 3:30च वाजले.
बस झाले, खूप झाले.
तुमच्यासाठी.
गाईस ह्याच्यावर झालं पाहिजे.
आणि आता
माय गॉड.
मिस झाले, मिस झाले. परत एकदा, परत एकदा.
स्लो फिरव, स्लो फिरव.
ओके, नो बॉल. दुसरा.
कोण नाही तिथे?
12 seconds later.
तुम्ही बघू शकता प्रतीकचे नाकामयाब प्रयत्न चालले आहेत माझ्यावर आणि प्रिन्सवर डेअर आणण्याचे.
हे बघा, मी याच्यासोबत सेटिंग केले.
आणि जर परत प्रतीकवरच डेअर आला तर
खूप मजा येईल.
बघू शकता आता हे लिंबू फिरवतात आहे माझ्यावर.
कोकणातली माणसं आहोत, कोकणातली माणसं.
लिंबू फिरवतात आहे. आपण बॉटल फिरूया, ते लिंबू फिरवतात, आपण बॉटल फिरूया.
शी प्रतीक शी.
Not expected this.
तुम्ही बघू शकता.
एक जरी क्लिप ह्याच्यातली एडिट झाली तर तू मेलास. आता मी सबस्क्राईब पण केलं, बघणार ब्लॉग.
आपण बघूया कोणाकडे आता डेअर येतोय. अरे ते असं फिरलं नाही बरोबर. हा.
बघताय.
ए आता तुला चिकन पण खाऊ घातला.
जर मी
क्रिशा, क्रिशा.
ए पडत आली, पडत आली. ए, पडत आली.
हे परत परत परत.
नाही नाही, लास्ट लास्ट.
थांब थांब. ए
ए आता परत सांगतोय, डबल डबल आलं चालेल,
गाईस परत आहे.
चिकन चुकीच्या जागी गेलं.
डबल डबल आलं चालेल.
ओ,
जमाल जमाल जमालू जमाल कडू
आता तूच
जमाल जमाल जमालू जमाल कडू.
दादा डेअर देणार आहे. ए डेअर सांग.
आता डेर, आता काय डेअर देऊया? 2 मिनिटं विचार करूया मग देऊया.
मी एवढी डेअर दिलेत मगाचपासून, सगळे सगळे बदला काढायलाच बसले.
आम्हाला 4 डेअर दिलेत, 1 2 3 4. आता चौघ जण मिळून आम्ही आता फोकस.
चार डेअर देणार.
काय द्यायचा बरे, काय द्यायचा?
काय द्यायचं बरे, काय द्यायचं द्यायचं द्यायचं
बस ना र. नाही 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 नाही, बाहेर नको, बाहेर नको.
बाहेर नको. नाही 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 नाही, डिमॉनिटाईज झाली नाही पाहिजे.
हा वेट नाही, वेट नाही. अरे असं कसं काय?
हे बघ, तुझे मम्मी पप्पा बसलेत समोर, हा त्यांच्या मध्ये असं खुर्ची टाकायची आणि त्यांना 2 ज्ञानाच्या गोष्टी सांगायच्या.
हा, ज्ञानाच्या मी सांगायच्या त्यांना यायला येडा करून
हा ज्ञानाच्या, हा हो. चलो चलो चलो,
एवढा फुकरट आणि एवढा फालतू डेअर मला आयुष्यात
ठीक आहे, चालेल. आमच्या तिच्यासाठी फालतू असेल.
तर मला तुम्हाला दोन ज्ञानाच्या गोष्टी सांगायच्या.
एक दारू बद्दल असली पाहिजे, एक दारू बद्दल.
एक दारू असली पाहिजे का?
हा
दारू
वाईट नाही नाही, त्यांची पिवळी आहे.
नाही
ए या जोक साठी
काय
तुम्ही समजून घ्या. हे बघा, पुढचं प्रतिक्रिया दिलेली आहे.
सत्य आहे.
सत्य आहे,
ट्रिपल
ट्रिपल सत्य आहे.
तो बँक होता. ए स्टार्ट स्टार्ट
अच्छा, आता माझा कोण मित्र नाही ज्ञाना नावाचं, त्याच्यामुळे त्याच्या गोष्टी मी सांगू शकत नाही तुम्हाला.
बोल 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 बोल.
ए थांब थांब, या जोक साठी पण परत एकदा, परत एकदा, परत एकदा या जोक साठी पण.
हा, तर जसं की आपल्याला माहिती आहे की दारू कशापासून बनते.
कशापासून?
कशापासून?
सम लिव्स.
दारू जी आहे ती फळ सडवून सडवून बनवतात. त्याच्यामुळे कसं फळ जे खराब होतात त्यांचं पण युटिलायझेशन होतं. त्याच्यामुळे दारू चांगले असं नाही बोलू शकत, पण फळांची नासाडी थांबते. ओके, दारू बद्दल झाली.
ओके.
हा मग तू जे मगाशी सांगितलं दारू वाईट, तर आपण फळांची नासाडी नाही करत, ते चांगली गोष्ट करतात ना.
नाही नाही, दारू व्हाईट का माहितीये? तो वोडका असतो तो व्हाईट कलरचा असतो ना, म्हणून दारू व्हाईट.
या जोक साठी पण.
लोक माईक ड्रॉप करतात, तू रुमाल ड्रॉप केला.
आम्ही चाललो, आम्हाला जेवायला पण नको, आम्हाला जेवायला नको.
उतरली.
अरे यावेळी चिल्लर मस्त आहे, चिल्लर मस्त.
आईला आईला ज्ञानाची गोष्ट म्हणजे काय माहितीये? तर कसं असतं माहितीये, कधी कधी आपली मुलगी असते ना, ती चांगली असते, बरोबर?
ओके.
तर ती जी मुलगी चांगली असते ना, तिला प्रेम करावं. ती जर बोलली की मी डबा टेबलवर ठेवला होता, तर तो चेक करणार का? माझी जबाबदारी आहे एकटीची.
ही ज्ञानाची गोष्ट नाही.
हे ही ज्ञानाची गोष्ट नाही आहे, अजिबात नाही.
नव्हती जबाबदारी.
एकदा दारू पिलो
हे बेजबाबदारीची गोष्ट आहे.
एक
एक मिनिट हा.
आणि झोपलो रस्त्यावर,
हो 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 हो.
ओ my God.
माझ्यावर विमान गेलं,
ओ
कोणता एअर इंडिया?
ट्रेन गेली,
अरे वा.
तरी मी जिवंत राहिलो.
कसं आता ते पण सांगा.
का?
हे काय चाललंय काय तुमचं?
मी काही झोपलो होतो. दारू वाईट नसते, वाईट.
दारू वाईट आहे बघ.
दारू येल्लो आहे.
मगाशी चेतन काका,
काम कर ना, आता एक मस्त गंमत सांगतो ना, हे सगळं बंद करा, आम्हाला जातो जाऊ.
मगाशी चेतन काका म्हणाला की दारू वाईट आहे, दारू वाईट आहे, म्हणून तो व्हाईट कलरचा लिमका पितोय.
ए
वाईट.
या विषयावर दुसरा डेअर खेळूया, चला बस.
हा, बस झाला.
ए ताईने जी ज्ञानाची गोष्ट सांगितली त्यांच्यावर तुमची प्रतिक्रिया सांगा फक्त.
ते तिथे बाजूला तलाव आहे ना, त्याच्यावर जीव
हा? ए.
जीव द्यावा.
दिला.
एक मिनिट. आणि ह्या प्रतिक्रियेवर प्रतीक जी क्रिया करतोय तिला बोलतोय. चला.
हे बघ हा परत जोक. तुम्ही बघितला असा तुकरट प्रकारे ताईचा डेअर कंप्लीट झालाय.
काही मिळाले मला त्याच्या बदल्यात.
आता हा कैरी चोरून आणले.
गपचूप उचलून आणले मी बोलता बोलता.
हा तर आपण आता परत डेअर खेळूया. तर तुम्ही बघितलं अशा प्रकारे आपण खूप मजा केली, पण काही कारणाने याच्या पुढचा व्हिडिओ टाकू शकलो नाही, त्यासाठी माफ करा. पण हा व्हिडिओ बघून तुम्ही खूप एन्जॉय केला असेल अशी अपेक्षा आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
थोड़ी सीधी थोड़ी टेढ़ी मेरी गैंग, कभी शानी कभी।